आपल्या महावितरण उपविभाग चिखली या ठिकाणी चिखली शिवसेना युवा सेनेच्या वतीनं एक धरणे आंदोलन, ठीया आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. महत्वाचा मुद्दा असा की चिखली शहरामध्ये अनेक वार्डामधली जर लाईन गेल्यानंतर पूर्ण गावची लाईन त्या ठिकाणी बंद करण्यात येते. ग्रामीणमध्ये तोच प्रकार सुरू आहे. एखाद्या गावात जर कुठं फॉल्ट झाला तर त्या त्या विभागाची लाईन बंद करण्यात येते. म्हणून अनेक लहान बालकांना, लहान मुला मुलींना डेंग्यूची लागण या कार्यकाळात होण्याची संभावना जास्त आहे. लाईनीचा प्रॉब्लेम असल्यामुळे शहराचा पाणीपुरवठा त्या ठिकाणी विस्कळीत झालेला आहे. हिंदू मुस्लिम हे सण सुरू आहेत. रेणुका मातेची यात्रा त्या ठिकाणी सुरू होणार आहे. या ठिकाणी सैलानी बाबाची यात्रेचा आता सुरू झालेली आहे आणि अशा पद्धतीनं MSEBचा उपविभाग जो आहे त्याचा कारभार हा भोंगळ झालेला आहे. म्हणून आज चिखली शिवसेना युवा सेनेच्या वतीनं MSEBचे अधिकारी यांना या ठिकाणी घेराव घालण्यात आलेला आहे. जर आजच्या तारखेत ही लाईन सुरळीत झाली नाही, ते ग्रामीणचं कुठं धार्मिक कामाचं, मंदिराचं कामातले असेल, ग्रामीणच्या कुठं खेड्यापाड्याचे असेल व शहरातले असेल, शहरातला जर एखाद्या भागाची लाईन गेली तर पूर्ण गावाची लाईन हे बंद करण्याचा उपक्रम ही MSEBचे कर्तव्यदक्ष अधिकारी त्या ठिकाणी करतात व मेन लाईन वर हा फॉल्ट झाला असं सांगून हे त्या ठिकाणी टाइम काढून देतात. म्हणून जर आजच्या तारखेत लाईन व्यवस्था सुरळीत झाली नाही, आवाढवे बिलं, अंदाजे बिलं जर थांबले नाही तर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कठोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल व त्याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची राहील असं आम्ही या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी लाईनीबद्दल दोनही अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे भुसारी साहेब यांचं काम चांगलं आहे म्हणून त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या आंदोलनासंदर्भात या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांना व समस्त चिखलीकरांना त्या ठिकाणी आवाहन करावं की लाईनी संदर्भात आपण काय उपाय योजना त्या ठिकाणी करतात.
यामध्ये भाऊ, सर्वप्रथम मी तुमचे धन्यवाद देतो, अभिनंदन करतो की तुम्ही एक आमच्या विद्युत पुरवठ्यासंदर्भात जो काही हा मुद्दा उपस्थित केला, त्या संदर्भात बोलायचं असलं तर आम्ही असं नाही की जे काम आमचं नियोजित आहे, मेंटेनन्सचं काम आहे, त्यावेळेस सप्लाय हा बंद करावाच लागतो. त्यासाठी मी संपूर्ण चिखलीकरांची सर्वप्रथम म्हणजे क्षमा मागतो की काल सर्वांना जो काही पॉवर फेल्युअरचा जो काही विद्युत पुरवठा खंडित असल्याचा जो काही त्रास झाला, त्यासाठी मी सर्वप्रथम सगळ्यांची माफी मागतो. त्यासाठी आमचं फक्त ते काम असं होतं, नियोजित काम होतं. गत 2 वर्षापासून आपलं महाराणा प्रताप प्रवेशद्वाराचं जे काही काम रखडलेलं होतं आणि तिथे जे काही अंडरग्राऊंड केबल होतं ते अशा ठिकाणी आहे की तिथे नेहमी रहदारी आणि वर्दळ असते. तर त्या वर्दळीमुळे आपल्याला ते फक्त रविवारीच आपल्याला ते काम करणं शक्य असतं, म्हणून ते कालच्या दिवशी आपल्याला ते करावं लागलं. त्या कामाच्या अनुसरून आपण इतर कामंसुद्धा नुसत्या त्याच कामासाठी आपण सप्लाय बंद नाही केला, तर आपण त्या कामाच्या अनुसरून त्याच बंद वेळेमध्ये आपण एक BDCC बँकेजवळ एक AB switch आपण इन्स्टॉल केलेला आहे. नंतर आपण जो वायझडीकडे सप्लाय जातो, म्हणजे जो काही ग्रामीण भागात जो काही कास्तकारांना सप्लाय जातो, त्यामुळे वारंवार आपला वीज पुरवठा खंडित होत असतो, तर तिथे सुद्धा आपण AB switch बंद केला. याआधी AB switch अभावी काय व्हायचं की एक एक दोन दोन तास आपल्याला ते पॉवर फेल्युअर आपल्याला फेस करावं लागायचं. आता इथून पुढे काय आहे की उपाययोजना, भाऊनी जसं सांगितली काय उपाययोजना, तर आपण उपाययोजना अशी केली की आता त्या सेक्शनला जर काही फॉल्ट जर झाला तर आपण तो AB switch open करून तिकडे आपण आपलं काम करू शकतो आणि चिखली शहराचा जो काही विद्युत पुरवठा आहे तो जो 1-1.5 तास आपल्याला फेस करावा लागायचा, तो आता 10 मिनिटात आपला चिखलीचा फॉल्टवर झालेला वीज पुरवठा हा सुरळीत होईल. तसंच आपण BDCC बँकेजवळ सुद्धा एक AB switch बसवला. त्यासाठी जेव्हा केव्हा शाहूनगर आणि जिजाऊनगरमध्ये काही काम करायचं असलं, पंचमुखी महादेव परिसरामध्ये काही काम करायचं असलं, तर तेवढाच फक्त सप्लाय तो बंद करून आपण मागचा पूर्ण चिखली बसस्टँड परिसर म्हणा, DP road परिसर म्हणा, चंदुसा कॉम्प्लेक्स म्हणा, तुमचा राऊतवाडी परिसर, खलसे लेआउट, जुना शेलूद रोड, आपला गांधीनगर हा परिसर आपण चालू ठेवून आपण तिकडे काम करू शकतो. त्याच्यासाठी आपण अजून या व्यतिरिक्त 2 AB switch बसवले आहेत की हा एक आपल्या चिखलीचा वीज पुरवठा कसा सुरळीत राहील यासाठीच ह्या उपाययोजना केलेल्या आहेत. यानंतर आपल्या चिखली शहराला जो काही वेळ लागेल, समजा हा तर कामाचा भागच आहे, लाईन जाणे आणि लाईन येणे ह्या दोन शब्दाचं अंतर जे आहे तेच आमचं अस्तित्व दाखवते की आम्ही किती वेळामध्ये आम्ही सप्लाय चालू केला. त्यासाठी ह्या उपाययोजना केलेल्या आहेत. यानंतर आपल्याला जे विद्युत पुरवठा खंडित झाल्याचा जो कार्यकाळ असतो, जो कालावधी असतो, तो कालावधी आपण कमीत कमी स्वरूपात राहील त्यासाठी ह्या उपाययोजना केलेल्या आहेत. आणि माझं तुम्हाला सर्व चिखलीकरांना आव्हान राहील की ज्या फॉल्ट झाला किंवा काही दुरुस्तीची कामं असले तर त्या वेळेस आम्हाला तुम्ही तुमचं सहकार्याशिवाय आम्ही ते काम करू शकत नाही. तुमचं सहकार्य हीच आमची ताकद आहे. यासाठी मी इथेच थांबतो आणि भाऊंना धन्यवाद देतो. खूप.